सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मी प्राध्यापक शेलार Avinash Shivaji आपल्या समोर पुनर्रचित अभ्यासक्रम इयत्ता 11वी विषय भूगोल यामधील प्रकरण क्रमांक 1 भू हालचाली आपल्या समोर या शैक्षणिक व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत आहे. श्री पळसनाथ शिक्षण प्रसारक मंडळ पळसदेव संचलित श्री पळसनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणावरून मी आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ सादर करत आहे. प्रकरण क्रमांक 1 भू हालचाली यातील उपघटक आहे विभंग किंवा प्रस्तरभंगांचे प्रकार. विभंग किंवा प्रस्तरभंग म्हणजे काय, तर पृथ्वीच्या अंतरंगातील एकमेकांच्या विरुद्ध दिशेने निर्माण होणाऱ्या बलांमुळे खडकांच्या स्तरांवर ताण निर्माण होतो आणि या ताणामुळे खडकांना तडे जातात. त्या भागात खडक विस्थापित होत जातात. हे विस्थापन अधोगामी, ऊर्ध्वगामी किंवा क्षितिज समांतर असू शकते आणि या खडकांच्या विस्थापनानुसार या विभंगाचे किंवा प्रस्तरभंगाचे आपणाला प्रकार करता येतात. विभंग किंवा प्रस्तरभंग म्हणजे काय, तर हे आकृतीच्या माध्यमातून आपण पाहून घेऊया. समोर आपल्याला एक कागदी पट्टी आणि या कागदी पट्टीला जर दोन्ही बाजूने आपण ओढले म्हणजे ताण दिला तर ही कागदी पट्टी दोन तुकडे होतात. त्याचप्रमाणे भूपृष्ठाचे देखील तडे जातात किंवा तो प्रस्तरभंग होतो. सर्वप्रथम आपण गटपर्वत म्हणजे काय ते समजून घेऊया. समोर आपल्याला एक आकृती दिसते, एक कठीण खडक आहे आणि या कठीण खडकाला ऊर्जा लहरी एकमेकांकडे आल्यामुळे प्रचंड प्रमाणात दाब पडतो आणि या दाबामुळे या खडकाला दोन समांतर भेग किंवा प्रस्तरभंग किंवा विभंग निर्माण होतो आणि या दोन समांतर भेगादरम्यानचा जो भाग आहे तो भाग ज्यावेळेस वर उचलला जातो त्यावेळेस तो आपल्याला एखाद्या ठोकळ्यासारखा दिसतो आणि यालाच गट पर्वत किंवा ठोकळा पर्वत म्हणून संबोधले जाते. याच्या कडा तीव्र असतात. उदाहरणार्थ भारतामध्ये मेघालयाचे पठार, नर्मदा आणि तापी नदीच्या दरम्यानचा सातपुडा पर्वत हे आपल्याला गट स्वरूपाच्या स्वरूपात आजही पाहावयास मिळतो. गट पर्वत नंतर आपण खचदरी म्हणजे काय तेही समजून घेऊया. आकृतीमध्ये आपल्याला एक कठीण खडक दिसतोय आणि या कठीण खडकामध्ये एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जर ऊर्जा लहरी निर्माण झाल्या तर त्यावेळेस त्या ऊर्जांमुळे त्या खडकाला दोन समांतर भेगा पडतात आणि या दोन समांतर भेगा दरम्यानचा जो भाग आहे तो भाग ज्यावेळेस खाली खचतो त्यावेळेस त्या खचलेल्या भागाला खचदरी म्हणून ओळखले जाते.
या प्रकारच्या खचदऱ्या आपल्याला भारतामध्ये नर्मदा आणि तापी नदीच्या दऱ्या या स्वरूपात पाहावयास मिळतात. यानंतर विभंगांचे प्रकार अभ्यासूया. पहिला प्रकार आहे सामान्य विभंग. आकृतीमध्ये आपल्याला एक कठीण खडक दिसतोय आणि या कठीण खडकावरती ज्यावेळेस एकमेकांच्या विरुद्ध दिशेने ताण किंवा बल निर्माण होते त्यामुळे त्या खडकाला तडे जातात आणि तडे गेलेल्या भागापैकी ज्यावेळेस एक भाग दुसऱ्या भागापासून खाली सरकतो त्यावेळेस त्या विभंगाला सामान्य विभंग म्हणून ओळखले जाते. यानंतर विभंगाचा दुसरा प्रकार आहे उत्क्रम किंवा विरुद्ध विभंग. समोर आपल्याला एक खडक दिसतोय आणि या खडकावर पडणारा ताण हा दोन्ही बाजूने ज्यावेळेस असतो त्यावेळेस त्या खडकाला तडे जातात. तडे गेल्यानंतर त्या खडकापैकी एक भाग हा दुसऱ्या भागावर वर उचलला जातो, त्यावेळेस या विभंगाला उत्क्रम किंवा विरुद्ध विभंग म्हणून ओळखले जाते. विभंग किंवा प्रस्तरभंगाचा तिसरा प्रकार आहे कातर विभंग. आकृतीमध्ये आपल्याला एक खडक दिसतोय. या खडकाला ज्यावेळेस ताण पडून तडे जातात आणि तडे गेलेल्या भागापैकी एक भाग हा ऊर्ध्वगामी दिशेने हालचाल न होता, म्हणजे आकृती दाखवल्याप्रमाणे ऊर्ध्वगामी दिशेने न होता ती क्षितिज समांतर दिशेने होते, त्यावेळेस त्या विभंगाला कातर विभंग म्हणून ओळखले जाते. यानंतर विभंगाचा चौथा प्रकार आहे प्रमोद विभंग किंवा उपरा विभंग. आकृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते की एक खडक आहे आणि या खडकांवर ताण किंवा दाब पडल्यानंतर तडे गेलेले आहेत. तडे गेलेल्या भाग हा एक भाग खडक दुसऱ्या खडकापासून सुट्टा होतो, वेगळा होतो आणि हा सुट्टा झालेला खडकाचा एक भाग हा दुसऱ्या भागाच्या खडकाच्या बाजूला पडतो. आकृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते की सुट्टा झालेला एक खडकाचा तुकडा हा दुसऱ्या खडकाच्या तुकड्याच्या बाजूला जाऊन पडलेला आहे. त्यावेळेस या विभंगास प्रमोद विभंग किंवा उपरा विभंग म्हणून ओळखले जाते आणि या विभंग प्रतलाचा कोन हा 45 अंशापेक्षा कमी असतो.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला जर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर उर्वरित व्हिडिओ क्रमशः आपल्यासमोर सादर होतील.